ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एप्रिलचा दहाव्या हप्त्याचे वितरण हे सुरू झालेलं आहे, हे सर्वांना माहिती आहे आणि आजचा वितरणाचा तिसरा दिवस आहे. आज चार तारीख आहे आणि आज रविवार आहे आणि रविवार असून देखील आजही वितरण काही लाभार्थ्यांना झालेलं आहे. हालाकी आज कमी प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अगोदरच सांगून देतो आहे, उद्या परत मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. जसं की ज्या वेळेस वितरण चालू झालं होतं म्हणजे दोन मेला, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये संध्याकाळी जवळपास आठ नऊ वाजेपर्यंत वितरण चालूच होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण सकाळपासून जे आहे वितरण सुरू झालं होतं. काही काही लाभार्थ्यांना साडेसहा वाजता पण जे आहे मेसेज आले होते वितरणाचे. तर या महिन्यामध्ये तुमच्या मनामधला काही जो प्रश्न आहे तो म्हणजे मागील महिन्याचे पैसे मिळणार का, ऑक्टोबर महिन्यावाल्यांच्या लाभार्थ्यांचं काय झालेलं आहे, मार्चचा ज्यांचा ज्यांचा हप्ता आला नाही त्यांना पैसे आलेत का, अशा संपूर्ण प्रश्नांचे उत्तरे अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पटपट समजून घेऊयात. पहिला प्रश्न, वितरणाचा हा तिसरा दिवस आहे, अजून किती दिवस वितरण चालेल? बऱ्याचशा लाभार्थ्यांना तुमच्यापैकी कुणाला अजूनही पैसे आले नसतील तर ती मात्रही तुम्ही चिंता करू नका, कारण वितरण जसं की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की वितरण हे पुढील जे आहे दोन ते तीन दिवस चालेल, पण माझ्या मते किमान सहा तारखेपर्यंत म्हणजे सहा मे पर्यंत वितरण चालेल. त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. पात्र लाभार्थी असताल तर नक्कीच मिळेल, त्यामुळे कुणीही त्याच्याबद्दल चिंता करायची गरज नाही. आजचा तिसरा दिवस आहे, आणखी बरेचसे दिवस वितरण पुढे चालणार आहे. मागचे पैसे मिळणार का, जो या व्हिडिओचा मुख्य उद्देश तुम्हाला सांगण्यामागचा हा आहे, मागचे पैसे मिळणार का, का कुणाला मिळाले आहेत का, तर त्याचं स्पष्ट उत्तर सांगतोय मी. बघा, यापूर्वी तर मंत्री लोकांचे पण स्टेटमेंट असे आले की मागचे पैसे मिळणार वगैरे वगैरे, परंतु आपल्याला इथे तुम्हाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो की फेब्रुवारी महिन्यापासून जवळपास मागचे पैसे मिळणं लाभार्थ्यांना बंद झालेले आहेत. फेब्रुवारी म्हणजे बंद झाल्याची शक्यता आपल्याला कोणीच आढळलेली नाही आहे, कारण की यापूर्वी आपण मागचे पैसे मिळाल्याच्या बाबतीत बरेचशा अपडेट दिल्या होत्या, परंतु फेब्रुवारीपासून बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे मिळत नाहीत. त्यामुळे मागचे पैसे मिळणार का अशा प्रकारचा जर तुमचा प्रश्न असेल तर सध्या तरी त्याचं उत्तर नाही असं दिसायला आहे. कारण की यावेळेस बघा आजचा तिसरा दिवस आहे, किमान आज त्यांना दोन दोन मेसेज यायला पाहिजे होते. पूर्वी व्हायचं बघा असे दोन दोन मेसेज यायचे, एक एकाच महिन्यामध्ये दोन दोन मेसेज पडायचे लाभार्थ्यांना, मागच्या महिन्याचा बिन आणि त्या महिन्याचा पण. पण आता असं नाही होत. आणि हे कधी घडायचं वितरणाच्या अगदी शेवटी. मग आता हे वितरणाचे शेवटचे दिवस आहेत, कारण तीन दिवस आजचा तिसरा दिवस आहे वितरणाचा, म्हणजे आपल्याला आतापर्यंत मागच्या पैशाचा मेसेज येणं अपेक्षित होतं, पण आला आहे का? नाही आला. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की मागचे पैसे येण्याच्या संदर्भात जवळपास आता आशा मावळलेली दिसत आहे. पण खरं तर यापूर्वी जसे इतर लाभार्थ्यांना मिळत होते तसे पण सरकारने द्यायला पाहिजे आणि यावर खरंच दखल घ्यायला पाहिजे या गोष्टीची. बऱ्याचशा लाभार्थ्यांना मागचे पैसे मिळत नाहीत. आता याबद्दल एक तुम्हाला इथे गोष्ट सांगू इच्छितो की बघा, फेब्रुवारी महिन्यापासून जवळपास बघा, फेब्रुवारी आणि मार्चचं तुम्हाला माहिती आहे, फेब्रुवारीमध्ये महिना वितरण नव्हतं, मार्चमध्ये झालेलं आहे आणि त्यावेळेसपासून मागचे पैसे आपल्याला येताना दिसत नाही. त्यावेळेसपासून आपल्याला मागचे पैसे जे आहेत ते येणार येताना दिसत नाही. त्यामुळे जवळपास मागचे पैसे देण्याची जी काही पद्धत आहे तर ती जवळपास बंद झाल्याप्रमाणेच आता सध्या तरी आपल्याला त्याची शक्यता जी आहे ती दाट आहे बघा. त्यामध्ये कुणाला आता डाऊट नसायला पाहिजे, कारण की कुणालाही पैसे आलेले नाहीत. कुणी सांगत असेल की बघा मला जे आहे तीन हजार रुपये आलेले आहेत, मला जे आहे चार हजार आलेले, मला साडेचार हजार आलेले आहेत, तर असं काही नाही आहे. मागचे पैसे सध्या मिळणं सध्या पूर्णपणे बंद आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. म्हणजे तुम्हाला जर का मार्चचा आला असेल हप्ता आणि एप्रिलचा आला नसेल तर तुम्ही एकदा डी बी टी स्टेटस पाहून घ्या आणि फॉर्मचे स्टेटस पाहून घ्या. जर दोन्ही अप्रुव्हल असेल तर सहा मेपर्यंत तुम्हाला हप्ता येऊन जाईल. पुढचा प्रश्न, ऑक्टोबरचा फॉर्म होता, पैसे आले नाहीत, काय करायला पाहिजे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, परत दोन गोष्टी तुम्ही पाहायच्या आहेत. पहिला तर पहिला प्रश्न की तुम्ही तुमचा फॉर्म मंजूर झाल्याचा तुम्हाला मॅसेज आला आहे का? फॉर्म मंजूर झाला असेल तर मॅसेज येतो, फॉर्म मंजूर झाला असेल तर मॅसेज येतो किंवा तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये पाहू शकता किंवा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करून तुमच्या फॉर्मचा स्टेटस तुम्ही जाणून घेऊ शकता. ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना सांगतोय, सर्व प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये मी क्लिअर करायला आहे तुमचे. बघा, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्ही विचारायचा स्वतःला, आधार सीडिंग तुम्ही केला आहे का? हंड्रेड पर्सेंट गरजेचं असतं आधार सीडिंग करणं. त्यामुळे आधार सीडिंग करा, म्हणजे आधार खातं जे तुमचं जे काय आधार हे जे आहे कार्ड जे आहे तर त्या आधार कार्डला तुम्हाला बँक खात्याशी जोडायचं आहे. ते तुम्ही स्वतः ऑनलाईन पद्धतीने करू शकता किंवा बँकेमध्ये जाऊन करू शकता. दोन्ही गोष्टी झाल्या असतील आणि तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्हाला नक्कीच मिळेल. परत सांगतोय, ह्या दोन्ही गोष्टी किमान दहा दिवसाच्या अगोदर व्हाव्यात, किमान दहा दिवस, कारण की आपल्याकडे आता जे काही एकदम ऑथेंटिक माहिती जी आलेली आहे की किमान दहा दिवस तरी लागतात. दहा दिवसाच्या अगोदरची डीबीटी असेल तरी पण लाभ मिळतो बघा. म्हणजे पूर्वी काय होतं की किमान पंधरा दिवसापूर्वीची असावी का, किमान वीस दिवसापूर्वीची असावी का, अशा प्रकारच्या गोष्टी होत्या. पण आता दहा दिवसाची जरी डीबीटी असेल तरी देखील जे आहे तुम्हाला पैसे येतात. म्हणजे दहा दिवस म्हणजे दहा दिवसापूर्वी केलेली. समजलं सर्वांना, सर्वांच्या लक्षात आलं आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांचा फॉर्म मागच्या फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला असेल तरी देखील त्यांना हप्ता मिळेल, पण डीबीटी झालेली हवी आहे. आणि डीबीटी पण खास करून लक्षात ठेवा, म्हणजेच आधार सीडिंग ही नवीन असावी, खूप फार जुनी लावू नका तुम्ही. म्हणजे दोन हजार सतराची, दोन हजार सोळाची, पंधराची, काही लोकांची जुनी डीबीटी असती. तर आता खास करून जर जुनी डीबीटी असेल, लाभच येत नसेल तर नवीन डीबीटी खोला, लाभ येत नसेल तर अदरवाईज राहू द्या, काही गरज नाही. मग हे सर्वांच्या मग सर्वांना हे क्लिअर झाले का, सर्वांना हे प्रश्न कळाले का? परत सांगतो एकदा, पटपट घेतोय. आज एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचा तिसरा दिवस आहे आणि दहाव्या हप्त्याच्या तिसऱ्या दिवसामध्ये मागील पैसे येण्याची शक्यता ही जवळपास आता कमी झालेली आहे, कारण की आतापर्यंत पैसे यायला पाहिजे. आपण त्याबद्दल आवाज उठवणार आहे, तुम्ही काळजी करू नका, त्याबद्दल आपण आवाज उठवणार आहोत, त्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही. म्हणजेच मागचे पैशाच्याबद्दल आता मी तुम्हाला बोललो आहे. त्यानंतर फक्त मार्चचाच महिना राहिलेला आहे. आधार इनॅक्टिव्ह असेल म्हणजे D B T status inactive झाल्यामुळे तुम्हाला जर तसं झालं असेल तर त्याची पण मिळण्याची शक्यता कमी आहे बघा. त्यानंतर बघा, की ऑक्टोबरचा फॉर्म, दोन गोष्टी पाहायचे, फॉर्म मंजूर झाला आहे का, आधार सीडिंग झाली आहे का. जर झालं असेल तर सहा मेपर्यंत थांबा, नक्कीच पुढच्या एक दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील. त्यामुळे माझ्या मते या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढे तुमचे प्रश्न क्लिअर केले आहेत की जे जे तुमच्या मनामध्ये चालू होते. परत जाता जाता तुम्हाला एकदा आणखी क्लिअर करतो, ज्यांना ज्यांना आतापर्यंत लाभ आला नसेल कोणीही चिंता करू नका, तुम्हाला येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला लाभ येईल. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. एकमेव चॅनल आहे की जिथे तुम्हाला प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय मिळतो. धन्यवाद.